एक
आपण आलेला आहात मानगावमध्ये, काय भावना आहे, काय सांगा?
आहे पुढे पुढे. छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची झालेली भेट आणि महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला पुढचा राजा, दलित जनतेचा राजा म्हणून जी घोषणा केली ती ही मानगाव. मला या ठिकाणी आल्यानंतर तो विशेष आनंद जाणवला. गावकऱ्यांची एकता या ठिकाणी पाहण्यात आली. आजही गावकऱ्यांनी साडेचार एकर जमीन ही बाबासाहेबांच्या जीवनचरित्रावर जे काही वास्तू उभी करायची त्याला दिली, त्याबद्दल सरपंच त्या सर्व गावकऱ्यांचे मी आभार मानतो. एक सलोखा ज्याला म्हणतात तो टिकवण्याचा मानगावच्या या लोकांनी केलेला प्रयत्न हा उल्लेखनीय आहे.
सर, बार्टीच्या वतीने खरं तर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय, पण जनजागृतीमध्ये बार्टी खरं तर कमी पडते, कार्यक्रमाची माहितीच नसते. ते असलेल्या निम्म्या निमंत्रितांना सुद्धा सकाळी कळालेलं आहे.
लोकांना निमंत्रण सुद्धा दिलेलं नाही, माध्यमांना सुद्धा याची माहिती
तर काय सुधारणा कराल किंवा
माध्यमांना सुद्धा साहेब याचं निमंत्रण दिलं गेलेलं नाहीये.
नाही. फक्त केवळ खर्च करायचा हे
नाही, एवढं महत्वाचा कार्यक्रम.
निश्चित निश्चित आहे. मी मी आल्यानंतर जो कार्यक्रम ज्या स्टँडर्डने झाला पाहिजे होता, ज्या लेवलने झाला पाहिजे होता, त्याच्यामध्ये त्रुटी आढळून आलेल्या आहेत. मी येणार का नाही याचीसुद्धा शंका त्यांना होती. अधिवेशन चालू आहे, मग एक शासकीय कार्यक्रम घ्यावा या पद्धतीने त्यांनी तो अरेंज केला होता. परंतु पुढच्या वेळेला मी आताही त्यांना सांगितलं की लंडन हाऊसमधलं काही काम बाकी आहे ते तातडीने करा, त्यासाठी मान्यता मी दिलेली आहे त्यांना. आणि लवकरात लवकर एप्रिलच्या कालावधीमध्ये, आता मार्च चालू आहे, एप्रिलमध्ये पुन्हा मी एकदा येईल, त्या टायमालासुद्धा या मानगावला भेट देणार आहे.
मानगाव परिसरातल्या या सगळ्या विकासासाठी अ, तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी अ, मोठ्या निधीची घोषणा केलेली होती, मात्र निधीची तरतूद झालेली नाही अद्यापही, त्यामुळे कामं कुठेतरी थांबताना दिसतात.
तरतूद झालेली नाही असं नाही आहे. मधल्या काळामध्ये असलेली आचारसंहिता वगैरे सर्व पाहता आता अर्थसंकल्प हे गेल्या दहा तारखेला सादर झालेला आहे. त्यामध्ये कुठे खर्च करायचा हा मंत्र्याचा अधिकार असल्यामुळं विशेष नावानेच तरतूद झाली पाहिजे असं काही नाही, परंतु या यांचा प्रस्ताव आला तर मी त्याला मान्यता देणार आहे आणि ह्या सहा महिन्यामध्ये या कामाला सुरुवातसुद्धा होणार आहे.
सोमनाथ सूर्यवंशी यांचा त्या समितीच्या अहवालातून पुढे आलेलं आहे. आता जे दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई होणार.
निश्चित झाली पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीचा जो मारहाणीमध्ये मृत्यू झाला असा जर अहवाल आला असेल, त्याला जो कोणी कारणीभूत असेल त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. ही शासनाची भूमिका आहे आणि मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. या जो दो दोषी आढळेल त्याच्यावर कारवाई ही होईलच.
Disha Salian प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेंचा समावेश आहे. दोन तीन दिवस पुन्हा हे प्रकरण वर आलेलं आहे, तर काय सांगू शकाल तुम्ही?
Disha Salian प्रकरण हे अत्यंत गांभीर्याने घ्यायचं प्रकरण आहे. याला राजकारण म्हणून पाहू नका.
त्याच्यामध्ये जे काही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून बातम्या आलेल्या आहेत, त्या दिवशी घडलेली तिथलची रात्रीची पार्टी, तिथं तिच्यावर झालेला बलात्कार, रेप ज्याला म्हणतात, अशा प्रकार झालेला रेप, आणि त्याच्यातून तिला जे ढकलून देण्यात आलं, म्हणजे ढकलून दिलं नाही तर तिला मारल्यानंतर फेकलं. तिच्या कुठेही डोक्यावर जखम नाही आहे, तिच्या कुठं शरीरावर जखम नाही आहे, मग असा मृत्यू होतो कसा? हे सगळं संशयास्पद आहे. आणि तिच्या वडिलांनी जे काही सांगितलं आहे की पाच वर्ष मी दबावामध्ये होतो, माझ्यावर प्रेशर होतं, माजी महापौर ज्या मुंबईच्या आहेत त्यांचा प्रेशर होतं, माझ्यावर क नजर कैदेत असल्यासारखं मी होतो, म्हणून ते हायकोर्टात गेलेत आणि हायकोर्टामध्ये जेही न्यायमूर्ती जो काही आदेश देतील त्यानुसार कारवाई होईल. परंतु निश्चितच एक महिलेवर अशा प्रकारचा राजकीय ताकद वापरून जर अत्याचार होत असेल तर त्यांना सगळ्यांना फासावर लटकवलं पाहिजे.
दुसऱ्या
नागपूर
मुंबईतल्या रस्त्यांवरनं एकनाथ शिंदेंना भाजपच्या आमदारांनीच घेरलेलं आहे.
बाजूला
खड्ड्यात पैसे गेलेले आहेत अशा प्रकारची भावना व्यक्त केलेली आहे. काय सांगाल?
त्यांना आणखीन त्याची कल्पना नसेल. मुंबईच्या रस्त्यावर हातात पाईप घेऊन रस्ते साफ करणारा मुख्यमंत्री देशाने कधी पाहिला नव्हता, ते एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. रस्ते साफसफाई करणं निश्चित चुकीचे आरोप आहेत.
चुकीचे आरोप केले जातात असं म्हणायचं?
काही ज्या ज्या गोष्टी मनाने करायच्यात ना त्या सगळ्या शिंदे साहेबांनी केलेल्या आहेत. म्हणून ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणारा मुख्यमंत्री म्हणून त्यांचा गौरव आहे महाराष्ट्रामध्ये झालेला आहे.
का घेरण्याचा प्रयत्न केला जातोय असं वाटतंय? कारण आपण पाहतो की अधिवेशन सुरू झाल्यापासून अनेक मुद्दे काढण्यात आले आहेत एकनाथ शिंदेच्या विरोधात.
नाही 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 घेरणं बिरणं असं अहो असं एकनाथ शिंदे साहेबाला घेरणं इतकं सोपं नाही आहे. हे अनेक सगळ्याच्या सगळ्या साखळदंड तोडून आम्ही बाहेर निघणारे लोक आहोत, म्हणून असं कोणी घेरणं आणि त्याच्यावर त्याला आम्ही काही अटक आम्हाला होईल असं समजायचं काहीच कारण नाही.
नागपूर नागपूरची दंगल आणि औरंगजेबाची कबर यावरून आता एन I एचं संपूर्ण मराठवाड्यावरती लक्ष आहे.
मैत्रीच एक मैत्री
प्रामुख्याने ही दंगल कोणी पेटवली असं वाटतंय तुम्हाला आणि एन I A आता त्यामध्ये एंटर करते?
ते बघा, अतिरेकासाठी काही जे काही केंद्र आहेत भारतातली, त्यामध्ये प्रामुख्याने अडवाणीच्या काळामध्ये सुद्धा, ते उपपंतप्रधान असतानाच्या काळामध्ये सुद्धा संभाजीनगर हे नेहमीच अतिरेकीचा अड्डा मानल्या जातात आणि म्हणून ज्या काही हालचाली होत आहेत आताही यावेळेला मोठ्या प्रमाणात दंगली घडवण्याचा त्यांचा मानस आहे. त्याचा एक भाग लोकांचं लक्ष केंद्रित करण्यासाठी झालेली ती नागपूरची दंगल आहे, परंतु त्याचा परिणाम आता या पूर्ण मुंबईमध्ये किंवा इतर महाराष्ट्राच्या ठिकाणी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून शासनसुद्धा तेवढं सतर्क आहे आणि शासनाने यांना सगळ्यांना ठेचण्याची भूमिका घेतलेली आहे.
छावा चित्रपटामुळे.
संभाजीनगरमध्ये आता कोण आहेत असे की जे दंगल भडकवू शकतात संशयित?
अनेक तर दर महिन्याला आमच्याकडे पकडले जातात, आमच्याकडे बांगलादेशी पकडले जातात, आमच्याकडे असे अतिरेकी कारवाई करणारे लोक पकडले जातात, आमच्याकडे सगळी लिस्ट आहे तशी. म्हणून हे सेन्सिटिव्ह शहर ज्याला म्हणतात ना, त्याच्यामध्ये संभाजीनगर हे प्रामुख्याने घेतलं जात आहे. मुंब्रा असेल, मालेगाव असेल, हे जे काही आहेत त्याच्यातला एक संभाजीनगर आहे. म्हणून आता त्याच्यावर जो कोणी भेटेल त्याच्यावर कारवाई ही होणारच आहे.
ब्लास्ट झाला त्यामध्ये आता परमवीर सिंगांचं अ, नाव समोर येते, त्यांचा हात असल्याचं, कारण परमवीर सिंगांनी तत्कालीन जे अ, म- मेहबूब मुजावर म्हणून एस ए टी एसचे प्रमुख होते त्यांना सांगितलेलं होतं की अ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अध्यक्षांना अ, ताब्यात घ्या, त्यांनी घेतलं नाही म्हणून ही सगळी कारवाई आता होते असं ते असे आरोप
नाही, असं नाही. ज्या जो कोणी आता बघा, हे सगळ्या दंगलीमध्ये जो कोणी आरोपी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. कुणाला पाठीशी घालायचा सरकारचा प्रयत्न नाही, पहिलाही नव्हता, आजही नाही, भविष्यात राहणार नाही.
तर शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरणारा कोरटकर अजूनही गायब आहे.
मुख्यमंत्री एकनाथ
त्याला पकडण्यासाठी कोल्हापूरची दोन पथकं नागपूरमध्ये पोहोचलेत, मात्र अजूनही सापडत नाही. अशा पद्धतीनं शिवाजी महाराजांचा आणि त्यांचा अपमान करणाऱ्यांची खरं तर
निश्चित तो पकडला, निश्चित पकडला जाईल. कायद्यासमोर कोणी मोठं नाही आहे आणि शिवाजी महाराजांचा अपमान करणार तर बिलकुल नाही, त्यांना अटकही होणारच आहे. तुम्ही पाहत असाल बीड प्रकरणामध्ये सुद्धा आता एक आरोपीला आतापर्यंत पकडलं गेलं नाही. पोलीस शोधतात. काही वेळेला आरोपी स्वतःला शार्प समजून लपायचा प्रयत्न करतो, परंतु हे जास्त दिवस चालणार नाही, त्यांना हे अरेस्ट केली जाईल.
निलेश निलेश राणे आणि भास्कर जाधव यांची आरेतुरीची भाषा आता सभागृहात आहे.
मुख्यमंत्री
सभागृहाची मर्यादा त्या ठिकाणी पाळणं अतिशय गरजेचं प्रत्येक आमदारांनी, मात्र त्या ठिकाणी आरेतुरीची भाषा आता आज सभागृहात पाहायला मिळाली.
ती कोकणाची थोडी भाषा असे असे असते, थोडी त्याला नाविलाज आहे, परंतु निश्चितच चांगले मित्रसुद्धा ते आहेत.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एबीपी माझाशी बोलताना असं म्हटलं की दोन हजार एकोणवीसला मला ज्या पद्धतीनं बाजूला केलं गेलं होतं हे मला दाखवून द्यायचं होतं की जसे एकनाथ शिंदे म्हणतात की मला हलक्यात घेऊ नका, तसं हलक्यात घेऊ नका हे मला दाखवून द्यायचं होतं, म्हणून हे सगळं केलं.
नाही, ते केलं नाही आहे.
एक प्रकारे इशारा पण समजायचा का?
ज्या एकोणीसशे एकोणीसची जी आम्ही निवडणूक लढवली होती ती शिवसेना भाजप युती म्हणून लढवली होती. ही गोष्ट लक्षात घ्या. निवडणूक एक एका युती म्हणून लढायची, निवडणूक झाल्यानंतर सत सत्तेसाठी दुसऱ्याकडे जायचं, हे जे काही प्रकार होता तो चुकीचा होता. मग त्याचा राग हा प्रत्येकाच्या मनात होता आणि आम्ही मग ते घडवण्यासाठी पुढाकार घेतला आणि तो चमत्कार आम्ही घडवला.
खरं तर बच्चू कडू आपले एकेकाळचे सहकारी आहेत, मात्र कर्जमाफीची तुम्ही घोषणा केली होती, अजून होत नाही म्हणून आता ते आंदोलनाला बसलेत, रायगडाच्या पायथ्याशी आंदोलन करतात.
बच्चू कडू आंदोलन करताय, त्याची दखल सरकार घेईल.
साहेब, एक एक महत्वाचं आहे.